ते ते कार्यकर्त्यांशी आम्ही असणार बोलणार आहोत आणि ज्या वेगवेगळ्या प्रश्न ग्रामीण भागातले आहेत आणि पक्षाची असणारी जी, जी भूमिका आहे त्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आहे ते कार्यकर्त्यांना आज आम्ही देतो आहोत त्या ह्याच्यामध्ये आणि हंगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्या परिस्थितीची सुद्धा एक कल्पना जी आहे ती आम्ही त्यांना देणार आहोत अशी परिस्थिती आहे तर एखादा दुसरा हा होत असतो उरलेले माझ्या सगळे आहे त्याच्यामुळे एक दोन फक्त वसंत मोरे पुण्याचे जे उमेदवार आहेत ते पुन्हा असताना उबाटा शिवसेनेमध्ये गेलेत जाताना त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि आम्ही म्हटलं हे असोसिएशन आहे हे काही जबरदस्तीय नामक नाही जोपर्यंत जमतं तोपर्यंत जमतं ज्या दिवशी नाही जमत त्या दिवशी काडी मोडवत मनोज जरांगेने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजेत आणि ते लढतील अशी अपेक्षा मी धरते साहेब ओबीसी आरक्षण बचाव जी रॅली तुम्ही काढत आहात सध्या आरक्षण यात्रा मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की वंचित भोजन आघाडीचे सर्व्हिस सेवा ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे वंचित आणि मराठ्यांच्या वंचित लोकांच्या गरीब लोकांच्या आणि मराठ्यांच्या पाठीशी राहाव आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे त्याच्यामुळे त्या भूमिकेशी कोणी कसं वाचन करावं आणि कसं त्याचं मांडावं त्याचा त्याचा प्रश्न आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावरती मी कोणावरती कॉमेंट करत नसतो था। थँक्यू सुरू आहे विशाल गडावर काय म्हणजे कुठे चाललंय हा महाराष्ट्र कुठं चाललंय काँग्रेसला विचारा शिवसेनेला उभाटा सेनेला विचारा शिव त्याच्यानंतर असं एन सी पीला विचारा की महाराष्ट्र कुठं चाललंय लोकांनी त्यांना मत दिलेली आहेत प्रकाश आंबेडकरांचं स्वागत आहे आम्ही देखील ओबीसी यात्रा काढणार आहोत असं लक्षे महाराज थँक्यू काढावी सगळ्यांनी स्वागत आर साहेब माझं म्हणणं असं आहे की नुसते ह्या सात आमदारावरती कारवाई करणं हे चुकीच होईल मी असं म्हणतो चंद्रकांत हांडोरेंना ज्यांनी ज्यांनी पाडलं त्यांची नावं काँग्रेस पक्षासमोर आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होणार का की पुन्हा काँग्रेस पक्षातला मनुवाद आहे हा भाग आपल्या परिसरातील बातम्या आमच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर <laughs> वन फोर थ्री फोर थ्री